मंदिराच्या एका भिंतीवर खूप सुंदर लिहिलेलं होतं, उपवास करून जर भगवान खुश होत असेल तर मग खूप दिवसापासून उपाशी राहिलेला भिकारी हा तर जगातला सर्वात सुखी मनुष्य राहिला असता. उपवास करायचा असेल तर अन्नाचा नाही, विचारांचा उपवास करा. आपल्या नजरेत बरोबर पाहिजे, समोरच्याच्या नजरेत नाही. म्हण माणसांचं काय, ते तर देवावर पण नाराज राहता. कोकिळाला कंठ दिला, रूप हिसकून घेतलं. मोराला रूप दिलं, इच्छा हिसकून घेतल्या. माणसाला इच्छा दिल्या, संतोष हिसकून घेतला. संताला संतोष दिला, संसार हिसकून घेतला. म्हणून माणसाने गर्व कधीच नाही करायला पाहिजे.